नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. बाळ घरात जन्माला आलं की आई, आजी त्याला निजवताना, खाऊ घालताना किंवा बाळ जर रडत असेल आणि झोपत नसेल तर त्यावेळेस ओव्या गायच्यात, बाळाला अंगाई गायच्यात. अशाच अंगाई स्वरूप ओव्या आपण आजच्या भागात ऐकूया. ये ग तू ग गाई बाळाच्या डोळिया, बाळाच्या डोळियान घालू ग पाळणिया, घालू ग पाळणिया अंथरुण. ये ग तू ग गाई चरुणी भरुणी, चरुणी भरुणी बाळाला म्हणुनी, बाळाला म्हणुनी दूध देई. गाई ग गोठ्यातन म्हशी ग रानात, म्हशी ग रानातन बाळ ग पाळण्यात, बाळ ग पाळण्यातन झोप घेई. गाईचा ग डुबान अंगणी ग उभा, अंगणी ग उभान मायेच्या ग लोभा, मायेच्या ग लोभान अंत नाही. अंगाई मग आई सानुल्या ग गाई, सानुल्या ग गाईन बाळाला दूध देई, बाळाला दूध देईन गोड गोड. ये ग तू ग गाईन वासराचे आई, वासराचे आईन बाळाला दूध देई, बाळाला दूध देईन गोड गोड. पाळण्याची ग दोरीन वाजते करा करा, वाजते करा करान झोप नाही चारी प्रहरा तान्या बाळा. रेशमाची दोरीन रंगीत ग पाळणा, रंगीत ग पाळणान फिरतो खेळना वर बघ, फिरतो खेळनान वर बघ. रंगीत पाळणान रेशमाची दोरी, रेशमाची दोरीन हलविते गोरी, हलविते गोरीन सईबाई.
अंतरुण केलेन पा. आजच्या भागातील ओव्या आपल्याला कशा वाटल्यात नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या आणखीन ओव्या आपल्याला ऐकायच्या असतील तर चॅनलला अवश्य भेट द्या. त्यासोबतच मराठी कोडी, उखाणे, लग्नाची गाणी, बहिणाबाईंचे काव्य आणि बरंच काही ऐकायची आवड असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.